नमस्कार, माझं नाव प्राजक्ता. आज मी एका पुस्तकाविषयी तुमच्याशी बोलणार आहे, जे पुस्तक मी खूप वर्षांपूर्वी वाचलं होतं, पण सिरीज वाचायची राहून गेली होती. ते पुस्तक म्हणजे वनवास, प्रकाश नारायण संत यांचं. वनवास, झुंबर, शारदा संगीत, पंखा अशी ती सिरीज आहे. मग पुन्हा सिरीज वाचायची म्हणून यावर्षी पुन्हा वनवास वाचायला घेतलं. तर या वनवास निमित्त काही गोष्टी. 159 वेळा, जे व्हायचं ते झालं, 1083 सूचना, 2300 प्रश्न, मग त्यांचे उपप्रश्न, 19 तास अशा रचना वाचताना मजा आणतात. आयुष्याचा खेळकर, संभ्रमी, भावनिक वैचारिक कल्लोळ घडवणारा टप्पा म्हणजे किशोरवय. आणि हा टप्पा म्हणजेच हे पुस्तक असं वाटतं. खास करून मुलांचं आयुष्य लेखकाने यातून अधिक उलगडलेलं आहे. लेखकाने त्याच्या मित्रांची, त्यांच्या आयुष्याशी या न त्या कारणाने जोडल्या गेलेल्या अनेक व्यक्तिमत्वांची पात्र खुलवली आहेत असं नाही, तर ती आहे तशीच मस्त मांडली आहेत असं सतत जाणवत राहतं. कळत नकळतपणे आपणही लेखकाच्या इतक्या नितळ खऱ्याखुऱ्या जगाशी जोडले जातो. आपल्याही नकळत आपण आपल्या त्या वयात फेरफटका मारून येतो. वनवासमधल्या अधेमध्येच डोकावणाऱ्या कवितेच्या ओळीही मनावर हलकाशा सरींचा शिडकावा करत राहतात. साथीला सुमी आणि लंपणमध्ये घडणाऱ्या काव्यात आपणही रंगून जातो. नसता माझ्या मनात काही पाठलाग हा उगाच बाई. सुमी ही किती आवडून जाते या सगळ्यात. या मालिकांची ती नायिकाच बनून जाते. तिचा निरागस आगाऊपणा भावतो. सुमीच्या डोळ्यांतली पिसं पाहण्याचा मोह आपल्यालाही होतो. आजी आजोबांचं एकमेकांशी असलेलं नातं, त्यांचं नातवाबरोबरचं नातं, आजी आजोबांचं त्यांच्या मित्रमैत्रिणी किंवा इतर व्यक्तिरेखांशी असलेलं नातं जिवंत चित्र उभं करतं डोळ्यासमोर. जोडीला खळखळून हसायलाही मिळतं. नादिष्ट बाबूराव, फिअरलेस नादिया ही विशेषणं मनात थुई थुई नाचू लागतात. संप्या, कुचडकरांचा रंग्या, वेलंगीबाई, तुरा पाटील मास्तर, टुकण्या, फासक्या बारदेसकर, कनब्या, परळ्या, जंब्या कटकोळ, घंट्या, करगुप्पीकर, करग्या, काशा, वशा, किट्ट्या या सगळ्या नावांना आपलेपणाचा गंध आणि उनाडपणाचा नाद आहे असं वाटतं. आजी आजोबा, आई वडील, बिट्ट्या, मणी या साऱ्यांना लेखकाने अलगदपणे कथांतून अवकाश दिला आहे. वनवास हा वनवास नसून वनवास आहे. समृद्ध करणारा आणि आनंददायी आहे, सकारात्मक आहे हे असं हे पुस्तक सांगतं. यातली साधी साधी चित्र आपल्याला आकर्षित करतात, आपलीशी वाटतात, त्यावर आपल्या नजरा स्थिरावतात. कथांची नावं, त्यांचे शेवट अगदी अर्थपूर्ण आहेत. कथा संपता संपता हृदयाला स्पर्शून जाते. फुलाची गोष्ट, समज या कथा विशेष आवडल्या. कथा का आवडल्या हे सांगण्यापेक्षा कथा वाचण्यात खरी मजा आहे. तर नक्की वाचा वनवास. धन्यवाद.